नमस्कार. आज आपल्यासमोर एक साधं पोस्टर आहे, पण हे मला वाटतं फक्त एक कागद नाहीये. शिक्षण व्यवस्थेच्या आत चाललेल्या एका मोठ्या वादळाचे हे संकेत आहेत. हे पोस्टर आहे महाराष्ट्रातील युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना यांच्या महा एल्गार आंदोलनाचं. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान होणार आहे हे आंदोलन. यातली प्रत्येक मागणी म्हणजे ती एका मोठ्या समस्येकडे बोट दाखवतीये. चला, या संकेतांचा अर्थ लावून बघूया की पडद्यामागे नक्की काय शिजतंय. या मागण्या शिक्षकांच्या नोकरीपुरत्याच आहेत की त्याहून मोठ्या आणि अम, खोलवर रुजलेल्या प्रश्नांना हात घालत आहेत?
अगदी बरोबर. हे आंदोलन आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसला नागपूरच्या यशवंत स्टेडियमवर सुरू होणार आहे आणि त्याच दिवशी एक महामोर्चाही आहे. या मागण्या वरवर पाहिल्या तर नोकरी पगाराच्या वाटतात, हो ना? पण जसजसं आपण खोलात जाऊ तसतसं लक्षात येईल की या महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेच्या, काय म्हणतात त्याला, डीएनएवरच प्रश्नचिन्ह उभ्या करत आहेत.
ठीक आहे, तर मग सुरुवात करूया पहिल्या आणि मला वाटतं सर्वात मूलभूत मागणीपासून. समग्र शिक्षा योजना कायमस्वरूपी करा आणि कंत्राटी शिक्षक भरती थांबवून नवीन शैक्षणिक धोरणानुसार शंभर टक्के शिक्षक भरती करा. म्हणजे सरळ सरळ मुद्दा जॉब सिक्युरिटीचा आहे. त्यांना कंत्राटी पद्धत नकोय, पक्की नोकरी हवी आहे.
हो, पण यात एक गंमत आहे. समग्र शिक्षा योजना ही काही फक्त महाराष्ट्रापुरती नाहीये. ही केंद्र सरकारची एक देशव्यापी योजना आहे. पण प्रत्येक राज्यात तिच्या अंमलबजावणीत फरक दिसतो. महाराष्ट्रात या कर्मचाऱ्यांना कायम करण्याची मागणी जोर धरतीये, कारण कदाचित ते बघतायत की शेजारच्या कर्नाटक किंवा तेलंगणासारख्या राज्यांमध्ये तिथे याच योजनेतील कर्मचाऱ्यांसाठी वेगळ्या प्रकारच्या सुरक्षा योजना किंवा धोरणं आहेत.
अच्छा, म्हणजे हा मुद्दा केवळ महाराष्ट्रातील अंतर्गत धोरणांचा नाहीये, तर एका राष्ट्रीय योजनेच्या स्थानिक परिणामांबद्दल आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या असमानतेबद्दल आहे. म्हणजे एकाच देशात एकाच योजनेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये असा फरक का?
अगदी तोच मुद्दा आहे. कंत्राटी हा शब्दच मुळात एका तात्पुरत्या व्यवस्थेकडे इशारा करतो. पण शिक्षण शिक्षण हे काही तात्पुरतं काम नाही. त्यासाठी शिक्षकाला मानसिक स्थैर्य लागतं. जेव्हा एखादा शिक्षक स्वतःच्या नोकरीबद्दलच असुरक्षित असतो, तेव्हा तो वर्गातल्या मुलांच्या भविष्याबद्दल किती आत्मविश्वास देऊ शकेल? ही मागणी केवळ आर्थिक नाही, ती शिक्षकांच्या मानसिक आरोग्याशी आणि पर्यायाने शिक्षणाच्या गुणवत्तेशी जोडलेली आहे.
आणि त्यात नवीन शैक्षणिक धोरणानुसार शंभर टक्के भरती हा उल्लेख पण महत्वाचा आहे, नाही का? म्हणजे फक्त नोकरी देऊ नका, तर ती नव्या विचारांनुसार, नव्या धोरणांनुसार द्या.
बरोबर. कारण अनेकदा काय होतं, धोरणं कागदावर खूप छान दिसतात, पण अंमलबजावणीच्या वेळी जुन्याच पद्धतीने भरती केली जाते किंवा अपुऱ्या जागा भरल्या जातात. शंभर टक्के भरती हा शब्दप्रयोग म्हणजे त्या धोरणावर आमचा विश्वास आहे, पण तुम्ही त्याची अंमलबजावणी प्रामाणिकपणे आणि पूर्ण क्षमतेने करा, हा सरकारला दिलेला एक स्पष्ट संदेश आहे.
म्हणजे नोकरीत स्थैर्य हवंय, पण नोकरी मिळवण्याची प्रक्रियाच जर पारदर्शक आणि कार्यक्षम नसेल, तर मला वाटतं याच मुद्द्याला त्यांची पुढची मागणी हात घालते, जी पवित्र पोर्टलबद्दल आहे. त्यांनी म्हटलंय की पोर्टलवर पुन्हा नोंदणी सुरू करा आणि एकाच टप्प्यात प्रतीक्षा यादी लावून भरती पूर्ण करा.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे. पवित्र पोर्टल हे काही वर्षांपूर्वी मोठ्या आशेनं सुरू केलं होतं. उद्देश होता की शिक्षक भरतीतला भ्रष्टाचार आणि वशिलेबाजी संपवून सगळं ऑनलाईन आणि पारदर्शक करायचं.
पण मग मूळ उद्देशच जर पारदर्शकता आणणं हा होता, तर मग एकाच टप्प्यात भरती करा किंवा एकही पद रिक्त ठेवू नका अशा मागण्या आजही का कराव्या लागत आहेत? नक्की कुठे अडतंय हे सगळं?
तिथेच तिथेच तर खरी मेख आहे. सिस्टम ऑनलाईन झाली, पण मानसिकता नाही बदलली. भरती प्रक्रिया अनेक टप्प्यांमध्ये विभागली जाते. आधी एक यादी लागते, मग काही जण रुजू होत नाहीत, मग दुसऱ्या यादीसाठी महिनोन महिने वाट पाहावी लागते. या सगळ्यात उमेदवारांचं वय वाढतं, त्यांचं मानसिक खच्चीकरण होतं. अनेकांनी तर चांगल्या पगाराच्या खाजगी नोकऱ्या सोडून या प्रक्रियेत उतरलेले असतात. एकाच टप्प्यात भरती करा ही मागणी त्या प्रचंड मोठ्या मानसिक आणि आर्थिक त्रासाला वाचा फोडणारी आहे.
म्हणजे ही मागणी केवळ प्रशासकीय सुधारणेची नाहीये, तर ती हजारो उमेदवारांच्या वेळेच्या आणि मनस्तापाच्या विरोधात आहे.
नक्कीच. तुम्ही विचार करा, तुम्ही परीक्षा पास झाला आहात, तुमची निवड होण्याची शक्यता आहे, पण प्रक्रिया कधी पूर्ण होईल हेच माहिती नाही. हा जो लिंबो आहे, ही अनिश्चितता, ती खूप घातक असते. त्यामुळे एकही पद रिक्त न ठेवता प्रतीक्षा यादी लावा. म्हणजे एकदा प्रक्रिया सुरू झाली की ती शेवटच्या पदांपर्यंत पूर्ण करा, मध्येच थांबू नका.
आणि हे प्रकरण आणखी गुंतागुंतीचं होतंय, कारण त्यांची मागणी आहे की फक्त जिल्हा परिषदेच्या शाळा नाही, तर आश्रमशाळा, सामाजिक न्याय विभागाच्या शाळा आणि अल्पसंख्याक शाळांमधली भरतीसुद्धा याच पवित्र पोर्टलवरून व्हायला हवी. हे ऐकायला तर कार्यक्षमतेच्या दृष्टीने चांगलं वाटतं, पण माझा एक प्रश्न आहे.
विचारा ना.
आश्रमशाळा किंवा अल्पसंख्याक शाळांच्या गरजा, तिथल्या विद्यार्थ्यांची पार्श्वभूमी वेगळी नसते का? त्यांच्यासाठी शिक्षक निवडताना वेगळे निकष असण्यामागे काहीतरी कारण असेल ना? या वन स्टेट वन सिस्टमच्या नादात त्या विशेष शाळांच्या गरजांकडे दुर्लक्ष तर होणार नाही ना?
हा खूप योग्य प्रश्न आहे आणि यावर नक्कीच विचार व्हायला हवा. पण या मागणीमागे एक दुसरा विचार असू शकतो. अनेकदा अशाच विशेष शाळांमधील भरती प्रक्रिया स्थानिक पातळीमार किंवा वेगळ्या यंत्रणेमार्फत होते, जिथे पारदर्शकतेचा अभाव असू शकतो. त्यामुळे तिथे पात्र उमेदवारांऐवजी वशिलेबाजीने भरती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मला आठवतंय, मी एकदा एका दुर्गम भागातल्या आश्रमशाळेला भेट दिली होती. तिथे विज्ञानाचा शिक्षकच नव्हता, म्हणून गणिताचे शिक्षकच मुलांना जुजबी प्रयोग करून दाखवत होते. त्यांची तळमळ होती, पण ते पुरेसं नव्हतं. जेव्हा सर्व शाळांना एकाच प्रणालीखाली आणा अशी मागणी होते, तेव्हा त्यामागची ही रियालिटी असते की प्रत्येक मुलाला, मग तो कुठेही शिकत असो, त्याला योग्य आणि गुणवत्तापूर्ण शिक्षक मिळायला हवा.
म्हणजे एका बाजूला विशेष गरजा आहेत, तर दुसऱ्या बाजूला समान संधी आणि गुणवत्तेचा प्रश्न आहे. आणि आंदोलकांना वाटते की केंद्रीकृत प्रणालीमुळे दुसरा मुद्दा जास्त चांगल्या प्रकारे साधला जाईल.
आणि हा एकीकरणाचा मुद्दा फक्त विशेष शाळांपुरता नाहीये. त्यांनी नपा, मनपा, कटक मंडळ आस्थापनेच्या सर्व रिक्त जागा भरा असंही म्हटले, म्हणजे शहरांमधल्या स्थानिक शाळासुद्धा.
बरोबर. यावरून या आंदोलनाची व्याप्ती किती मोठी आहे हे दिसतं. आपण नेहमी राज्य सरकारच्या किंवा जिल्हा परिषदेच्या शाळांबद्दल बोलतो, पण शहरांमधल्या महानगरपालिकांच्या शाळांमधल्या रिक्त पदांचा प्रश्न अनेकदा दुर्लक्षित राहतो. या शाळांमध्ये समाजातील अत्यंत गरीब स्तरातून आलेली मुलं शिकतात. तिथे जर शिक्षक नसतील तर त्या मुलांचं भविष्य अंधारात जातं. त्यामुळे ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत आणि सामान्य शाळांपासून ते विशेष शाळांपर्यंत शिक्षण व्यवस्थेचा प्रत्येक घटकाला या आंदोलनाने स्पर्श केला आहे.
आता एका अशा मुद्द्याकडे येऊया जिथले आकडे वाचून मला खरंच धक्का बसला. शिक्षण सेवकांना सध्या कोणतंही सेवा संरक्षण किंवा विमा नाही आणि त्यांचं मानधन सोळा हजार रुपयांवरून थेट चाळीस हजार रुपये करावं अशी मागणी आहे. ही काही साधी पगारवाढ नाहीये, ही तर जवळजवळ अडीच पट वाढ आहे. यामागे नक्की काय कारण असावं?
या आकड्यांमागचं गणित आणि भावना दोन्ही समजून घ्यायला हवं. शिक्षण सेवक योजना म्हणजे पूर्ण पात्रता असूनही एका शिक्षकाला सुरुवातीची तीन वर्ष कमी मानधनावर काम करावं लागतं. काम पूर्ण वेळ शिक्षकाचं, पण मानधन मात्र शिकाऊ उमेदवारासारखं. आता विचार करा, सोळा हजार रुपये आजच्या महागाईच्या काळात, त्यातही जर मुंबई पुण्यासारख्या शहरात नेमणूक असेल तर त्यात घरभाडं, प्रवास आणि घरखर्च कसा भागायचा?
हे तर हे तर अशक्यच आहे. म्हणजे यातून त्या शिक्षकाच्या मानसिकतेवर, त्याच्या शिकवण्याच्या ऊर्जेवर काय परिणाम होत असेल? दिवसभर वर्गात शिकवायचं आणि संध्याकाळी आपलं घर कसं चालेल याची चिंता करायची.
अगदी. आणि हा फक्त आर्थिक प्रश्न नाहीये. जेव्हा तुम्ही एका पात्र शिक्षकाला इतकं कमी मानधन देता, तेव्हा तुम्ही नकळतपणे समाजात त्या पेशाची किंमत कमी करत असता. तुम्ही एक संदेश देत असता की हे काम इतकं महत्वाचं नाहीये. मग हुशार आणि होतकरू तरुण या क्षेत्राकडे का वळतील? ते I T किंवा इतर क्षेत्रांमध्ये जाणार नाहीत का? त्यामुळे ही मागणी केवळ वैयक्तिक पगाराची नाही, तर ती शिक्षक या पेशाच्या प्रतिष्ठेशी जोडलेली आहे.
आणि त्यात सेवा संरक्षण किंवा विमा नाही हा उल्लेख तर आणखीनच गंभीर आहे. म्हणजे कमी पगारात असुरक्षिततेच्या वातावरणात काम करा.
हो, म्हणजे आजारी पडलात किंवा काही अपघात झाला तर तुमची काहीही जबाबदारी नाही. एकीकडे आपण शिक्षकांना राष्ट्रनिर्माते म्हणतो आणि दुसरीकडे त्यांना त्यांच्या मूलभूत मानवी हक्कांसाठी आणि भविष्याच्या सुरक्षेसाठी रस्त्यावर उतरायला लावतो. हा विरोधाभास या मागणीतून स्पष्ट दिसतो.
तेने भरा हे वेगळं सांगावं लागतंय. याचाच अर्थ याकडे किती दुर्लक्ष होत असेल.
ही मागणी माझ्या मते या सगळ्या मागण्यांचा आत्मा आहे. कारण यातून दिसतं की आंदोलकांना फक्त स्वतःच्या नोकरी पगाराची चिंता नाही, तर त्यांना मुलांच्या सर्वांगीण विकासाची काळजी आहे.
नवीन शैक्षणिक धोरण तर हेच सांगतं की कला, क्रीडा हे विषय दुय्यम नाहीत, ते मुख्य अभ्यासक्रमाचा भाग आहेत. त्याने मुलांची सर्जनशीलता वाढते, ताण कमी होतो, व्यक्तिमत्व घडतं.
पण प्रत्यक्षात शाळांमध्ये या विषयांचे शिक्षकच नसतात किंवा असले तरी एखादा तात्पुरता शिक्षक असतो जो बाकीची कामही करतो.
बरोबर. ही मागणी त्याच ढोंगीपणावर बोट ठेवते. तुम्ही धोरणात तर मोठ्या गप्पा मारता, पण ते प्रत्यक्षात आणण्यासाठी लागणारे शिक्षकच नेमणार नसाल तर त्या धोरणाचा काय उपयोग? या जागा पूर्ण क्षमतेने भरण्याची मागणी हे दाखवते की सध्या या विषयांना पर्यायी किंवा एक्स्ट्रा करिक्युलर समजून त्याकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि त्यामुळे थेट विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. म्हणून ही मागणी विद्यार्थ्यांच्या हक्कांसाठीची मागणी आहे असंही म्हणता येईल.
तर या सगळ्या संकेतांना एकत्र जोडून पाहिल्यावर एक स्पष्ट चित्र समोर येत आहे. हे आंदोलन म्हणजे केवळ मागण्यांची जंत्री नाही, हे शिक्षण व्यवस्थेच्या चार मुख्य स्तंभांवर उभा आहे. नोकरीचं स्थैर्य, भरती प्रक्रियेतील पारदर्शकता, पेशाला योग्य तो मोबदला आणि सन्मान आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. हा एक संपूर्ण सुधारणांचा अजेंडा आहे.
अगदी. या मागण्या शिक्षकांच्या तोंडून आल्या असल्या तरी त्यांचा अंतिम परिणाम हा विद्यार्थ्यांवर आणि समाजावर होणार आहे. पण यातून एक मूलभूत प्रश्न निर्माण होतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
कोणता प्रश्न?
की शिक्षण देणाऱ्यांच्या कल्याणाचा, त्यांच्या स्थिरतेचा आणि त्यांच्या समाधानाचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या गुणवत्तेशी थेट संबंध असतो की नाही? एक समाधानी, सुरक्षित आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर शिक्षक अधिक चांगल्या प्रकारे शिकवू शकतो, हे इतकं साधं सत्य स्वीकारायला आपल्याला इतका वेळ का लागतो? आणि याच्याही पुढे जाऊन विचार करायला लावणारा मुद्दा असा आहे की कोणतंही राज्य आपल्या शिक्षकांमध्ये किती आणि कशी गुंतवणूक करतं हे त्या राज्याच्या आपल्या भावी पिढ्यांबद्दलच्या दूरदृष्टीचं प्रतिबिंब असतं. जर आपण शिक्षकांना केवळ कमी पगारावर राबणारे कंत्राटी सेवक म्हणून पाहणार असू, तर आपण आपल्या पुढच्या पिढीला कोणत्या प्रकारचं शिक्षण आणि कोणती मूल्य देत आहोत, हा प्रश्न हे आंदोलन अप्रत्यक्षपणे आपल्याला सगळ्यांना विचारत आहे.